करू शकत नाही. शेवटी काँग्रेसचं दुखणं हे आहे. प्रकाश आंबेडकरांचे वडील काय, तुमचे वडील काय होते हो? हा, बिद्री कारखान्याला कामगार. आमचे आई वडील दोघेही मिलमध्ये कामगार. अशी कामगारची पोरं आमदार कशी होतात? अशी कामगाराची पोरं मंत्री कशी होतात? चौदा ते एकोणीस मध्ये आठ खाती होती, आठ. आणि विरोधी विधान परिषदेचा मी नेता होतो, त्यामुळे अघोषित मी नंबर दोन होतो, महसूल मॅड होतो. हे काँग्रेसचं दुखणं आहे की अरे बाबा कोणीतरी त्यांचा वडील आमदार पाहिजे, आई सरपंच पाहिजे, यांचं काही नाही, नाही चालले आमदार होत आहेत, मंत्री होत आहेत, मुख्यमंत्री होत आहेत, काय काय मुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे रिक्षा चालवायचे, रिक्षा ड्रायव्हर एकनाथजी शिंदे, भाड्याची रिक्षा, स्वतःची रिक्षा नाही. वडील त्यांचे आजही जिवंत आहेत. मला त्यांना भेटल्यानंतर खूप बरं वाटतं. किती कष्टाने एकनाथजीने उभं केलं. ते काँग्रेसचं दुखणं आहे, तो माझा आजचा विषय नाही. पत्रकार म्हणतील की जरा तुम्ही रचनात्मक कामावर बोला, परंतु त्या लहानपणापासूनचं स्वप्न असताना ताकद आली आणि मग मी निर्णय, आणि त्यात पी डब्ल्यू डी मिनिस्ट्री आली. मग मी पी डब्ल्यू डी खात्याला म्हटलं की तुम्हाला माहिती असेल की रस्ता करताना तो आपल्या योजनेतला लागतो. हा कुठला योजनेतला, हा डोंगरातला रस्ता तुम्ही योजनेमध्ये आणला, योजनेमध्ये आल्याशिवाय निधी टाकता येत, योजनेमध्ये आणला, तो सगळा आता योजनेचा रस्ता आहे, जिल्हा परिषद रस्ता आहे, योजनेमध्ये आणला, निधी दिला आणि त्याचा सगळा रस्ता पूर्ण केला. मग मंदिरासाठी पैसे मिळाले, मंदिर मोठं उभं राहिलं. आज पंचक्रोशीमध्ये मंदिर कसं बांधावं यासाठी लोकं बघायला येतात, दर्शनाला येतात. दरवर्षी त्या मंदिराचा वर्धापन दिन आपण करतो, आठ दहा हजार लोकं येतात प्रवचन करायला. तसं हे शाळेच्या बाबतीत माझ्या डोक्यात होतं. आणि अचानक अटलजींच्या नावाने एक योजना आली, ओजस नावाची, आणि त्या योजनेमधून आपल्याला पैसे मिळाले. मी बाळासाहेब भोपळेंच्या पत्नीला मुद्दाम शोधून वर आणून बसवलं, कारण त्या त्यावेळेला मुख्याध्यापक होता. डोकं खाणं म्हणजे काय याचं मोठं उदाहरण ते आहे. मला सारखं फोन करतो, सारखं फोन करतो, सारखं फोन करतो, हो हो वहिनी होत आहे होत आहे, नाही नाही कधी होणार कधी होणार, बघा बघा बाकीच्यांचं झालं, आमचं राहिलं आमचं राहिलं, असं करत त्यावेळेला तो एक कोटीचा निधी मिळाला. आणि नंतर आपल्याला माहिती आहे की मधल्या काळात काय काय घडलं आणि ते मागे पडलं होतं. आंबेडकरांनी त्याला ह्या नवीन योजनेमध्ये कन्व्हर्ट केलं. आणि माझं स्वप्न जे होतं की शाळा म्हणजे शानदार. तर मला आठवतं की मुंबईमध्ये आम्ही महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकायचो. मग आम्हाला सारखं असं वाटायचं की आपण मोठ्या शाळेत गेलं पाहिजे. मोठ्या शाळेची मोठी मैदानं, मोठ्या इमारती, मोठ्या लायब्ररी, मोठ्या लॅबोरेटरी. मग आम्ही आईवडिलांच्या सारखे मागायला लागलो. वडील कामगार, ते म्हणायचे अरे ते महानगरपालिकेच्या शाळेत घातलं ते नशीब समज बाबा, तुम्ही कमवा. मग माझी एक बहीण, मला एकूण पाच बहिणी, ती पण अशीच माझ्यासारखी हट्टी होती. काल परवाकडे मुंबईतल्या जी टी हॉस्पिटलमध्ये सिनियर नर्स म्हणून रिटायर झाली, इथे चिमण्याला तिचं गाव आहे. तर आम्ही दोघे म्हटलं की बा जर आईवडिलांचं म्हणणं असं आहे का की तुम्ही कमवा आणि तुम्ही शाळेत जा, कमवायला लागू आपण. मग आम्ही अनेक उद्योग केले. सकाळचं दूध पोचवायचं, त्याला काचेच्या बाटलीतून दूध यायचं. मग आम्ही तीन रुपये एका बाटलीचे दरमहा आम्हाला मिळायचे. प्रकाश आंबेडकरांच्या घरी तीस दिवस बाटली दिली की रोजचे दहा पैसे असे, आम्हाला तीन रुपये मिळायचे. पण करता करता आईवडिलांपेक्षा आम्ही जास्त कमवायला लागलो.
मग मला आईवडिलांनी दादरची मुंबईतली आजही सगळ्यात प्रसिद्ध शाळा, त्यावेळेला त्याला किंग जॉर्ज म्हणायचे, आता राजा शिवाजी म्हणतात, त्या शाळेमध्ये आम्ही. काय ग्राउंड, काय इमारती, काय शिक्षक. मग आम्हाला एकदम दिशा मिळाली. बहीण नर्स झाली, मी विद्यार्थी परिषदेत गेलो वगैरे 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 वगैरे. आणि त्यावेळी शाळा सुरुवातीच्या काळात चांगली मिळाली तर त्याला त्याच्या खूप गोष्टी त्या लहान वयामध्ये पिकअप करता येतात. आणि त्यामुळे माझा आग्रह होता की आपल्या गावची शाळा मोठी झाली पाहिजे, ती झाली. मी त्याबद्दल जे जे त्याच्यात होते त्या सगळ्यांचं अभिनंदन करून मी जे सी ई ओना म्हटलं आणि शिक्षणाधिकारी मिळालं की मी एक काम पूर्ण झालं की म्हणतो चला आता पुढे काय, जो थांबतो तो संपतो, सारखं त्याला पुढचं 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 दिसलं पाहिजे. आणि त्यामुळे मी त्यांना असं म्हटलं की अब और क्या करना है, तर ते मला म्हणाले की डिजिटल क्लासरूम करना है. अरे डिजिटल क्लासरूम तर करेंगे भाई, कल उसको पैसा भेजते हम लोग, पण या शाळेला थोडं जिवंत करा. या शाळेच्या प्रत्येक भिंतीवर छत्रपती शिवाजी महाराज येऊन द्या, धर्मवीर संभाजी महाराज येऊन द्या, महात्मा ज्योतिराव फुले येऊन द्या, लोकमान्य टिळक येऊ द्या, स्वातंत्र्यवीर सावरकर येऊ द्या, बाबासाहेब आंबेडकर येऊ द्या, झाशीची राणी येऊ द्या, अहिल्यादेवी होळकर येऊ द्या. आणि मग त्यांच्या जीवनातले प्रसंग एका वर्गाच्या भिंतीवर सगळं. चलो आप आप इसमें टेंडर निकालने में समय गवाएंगे, हमको आप आपके निधि से करना ही नहीं, आप एक अच्छा आर्टिस्ट लाओ, स्कीम तैयार करो, सारा पैसा मैं दूंगा, मैं पैसा दूंगा. ताकि वो सरकारी कामात एक मोठा प्रॉब्लेम आहे की टेंडर, मग एल वन नीट नाही मिळालं तर रिटेंडर, आणि मग ती वर्क ऑर्डर मिळण्यात वेळ, मग आचारसंहिता लागली, कुछ झंझट नहीं चाहिए ना, आचार संहिता के बाद भी करते रहो, एक आर्टिस्ट अच्छा ढूंढो, वो स्कीम रखे आपके साथ कि कितने दीवार मिल रहे हैं, उन दीवारों की मिलकर क्या स्कीम बनती है. तो चलो तो स्कीम में शिवाजी महाराज चाहिए, तो स्कीम में महात्मा गांधी चाहिए, वो आप करो. और भी चीज़ें जो लगेगी, जे जे ज्या ज्या गोष्टी करतील लागतील त्या आपण सगळे नक्की सांगा. आणि माझ्या गावची शाळा असं नाही तर मग हे एक आदर्श उदाहरण सगळ्या शाळांना मिळेल की एक शाळा अतिशय उत्तम कशी केली पाहिजे, त्या शाळेमध्ये काय काय असलं पाहिजे. शाळेतल्या लोकांनी म्हणजे माझ्या बसल्या बसल्या खूप डोक्यात काय काय चालू असतं, त्यामुळे मी माझ्या डोक्यात असं आलं की शिक्षक बरे असल्याशिवाय शाळा खरी नाही, इमारतीला काय करायचं. तर शिक्षकांसाठी काही गावकरी मिळून इन्सेंटिव्ह देऊया असं माझ्या डोक्यात आलं आता बसल्या. मी गावकरीच आहे ना, अजून आमचं गा शेतीवाडी सातबारा इथेच आहे हो, आणि सगळं झाल्यानंतर इथेच यायचं राहायला, मला इथे फार आवडतं. मी अखिल भारतीय सरचिटणीस झालो आणि मग दोन वर्ष इथे राहिलो, त्र्याण्णव ते पंच्याण्णव, रोज असा चालत कल्याणवाडीपर्यंत जायचो. आणि त्यामुळे या शिक्षकांना आपल्याला काही इन्सेंटिव्ह देता येईल का? आता मी माईकवरून बोलू शकणार नाही की ज्याच्यातून इथे ट्रान्सफर मागितली पाहिजे लोकांनी, चांगल्या शिक्षकांनी. खानापुरात गेले ना की इन्सेंटिव्ह मिळतात, इन्सेंटिव्ह काय काय असू शकतात त्याच्यात यादी करूया आणि सी ओ ना म्हणूया की हम हमारे स्कूल में पढ़ाने वाले हमारे बच्चों को पढ़ाते हैं तो हमारे खिसे से कलेक्शन करेंगे और सबको इन्सेंटिव्ह देंगे. तर इन्सेंटिव्हचं स्वरूप ठरवू. कोणीतरी अशा एखाद्या माणसाने प्रमुख व्हा की काय इन्सेंटिव्ह दिल्यानंतर शिक्षक या गावाकडे पोस्टिंग व्हावं म्हणून पळत येतील असं बघा. त्यामुळे शिक्षक आणि इमारत चांगली असली की खूप गोष्टी करता येईल. प्रकाशजींनी ही इच्छा व्यक्त केली की अशा शाळा सगळ्या चांगल्या झाल्या पाहिजेत, ग्राउंड, त्याची कंपाऊंड, मुलींची स्वच्छतागृह. बदलापूरच्या घटनेमध्ये ती स्वच्छतागृह वाईट होती वगैरे नाही, तो वेगळाच विषय आहे. पण मुलींची स्वच्छतागृह हा आता मोठ्या प्रमाणावर शाळांमधला आणि सार्वजनिक महिलांची स्वच्छतागृह यावर अनेकांनी ते पुण्याचं काम आहे म्हणून केलं पाहिजे. त्यांना कुठेतरी आडोशाला जावं लागणं ही काय आपली अभिमानाची बाब नाही. आणि त्यामुळे सगळ्या शाळांमध्ये काय मिनिमम कराल तर.